गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, आज आपणा सर्वांस वंदन करून लोकमान्य टिळकांना स्मरून मी कथा कथनाला सुरुवात करते. एकोणीसाव्या शतकातील गोष्ट. तर बाळ गंगाधर टिळक हे मूळचे रत्नागिरीतलेच बरं का. तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजीचा त्यांचा जन्म. त्यांचे वडील गंगाधर पंत हे गणित व संस्कृत तज्ञ होते. त्यामुळे त्यांना लहानपणीपासूनच उत्तम भाषा व गणिताचे मार्गदर्शन लाभले. शाळेत ते पुण्याला शिकायला होते. तिथे त्यांच्या शिक्षकांनी शुद्ध लेखनाच्या तासाला संत हा शब्द लिहायला सांगितला आणि तो त्यांनी चक्क तीन प्रकारे लिहिला. एक म्हणजे स वर अनुस्वार देऊन त, दुसरा म्हणजे स आणि न ला त जोडून, तिसरा म्हणजे स आणि पाय मोडलेला न आणि त. तर त्यांच्या शिक्षकांनी फक्त स वर अनुस्वार देऊन त लिहिलेलेच बरोबर आहे असे सांगितले. मग टिळक आपले म्हणणे सिद्ध करण्यासाठी मुख्याध्यापकांपर्यंत गेले गेले. ते म्हणाले की हो, या तिन्ही प्रकारे संत हा शब्द लिहू शकतो व त्यांनी त्या लहानशा मुलाचे कौतुक केले व शाबासकी दिली. तीच हुशारी त्यांच्या गणितातही होती. टिळकांचे वडील कादंबरी हे पुस्तक नेहमी वाचित. ते पुस्तक आपल्याला पण वाचायचे आहे असे सांगितल्यास त्यांनी एक अट घातली की मी दिलेले कठीण अंकगणित जर तू सोडवलेस तरच पुस्तक मिळेल. आणि काय आश्चर्य, टिळकांनी जिद्दीने खटपट करून ते सोडवले. बाळाची हुशारी पाहून आईवडिलांना फार आनंद झाला. त्याच भाषा व गणित ज्ञानाचा उपयोग त्यांना पुढे झाला, जेव्हा त्यांनी पंचांग लिहिले व केसरी नावाचे वर्तमानपत्र चालू केले. केसरीतून टिळकांनी लोकांमध्ये देशप्रेम उत्पन्न व्हावे व इंग्रजांच्या जाचक व जुलमी कारभारांबद्दल जनजागृती व्हावी म्हणून त्यांनी केसरीतून म्हणून त्यांनी लेख लिहिले. त्यातूनच चालू झालेली एक चळवळ म्हणजे स्वदेशीची. आता तुम्ही म्हणाल, स्वदेशी म्हणजे काय? स्वदेशी म्हणजे आपल्या देशात आपल्या लोकांनी केलेल्या गोष्टी वापरणे व विकत घेणे म्हणजेच स्वदेशी. आपल्या लोकांनी परदेशी माल वापरू नये, अशाने देशातील पैसे परदेशात जातात व अधिकाधिक लोक गरीब होतात, बेरोजगारही होतात. इंग्रज सरकारला भारतातून परतण्याच्या चळवळीतील हे एक महत्त्वाचे पाऊल होते. तर मित्रांनो, ही गोष्ट टिळकांनी एकोणीसाव्या
हम्म.
शतकात सांगितली. त्याच गोष्टीचे आकलन आपल्याला पुन्हा एकदा व्हायची गरज आहे. म्हणजे आपण ही स्वदेशीच मालच वापरला पाहिजे. आपल्या कला, शेत आपणच वाचवली पाहिजे. आपले स्वराज्य हे आपणच स्वच्छ सुंदर ठेवायला हवे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि मी तो मिळवीनच असे ठामपणे सांगणारा दूरदर्शी या युगपुरुषाला त्रिवार वंदन करून आपण स्वराज्याचे सुराज्य करण्याची शपथ घेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शाबास.